की यंग एजमध्ये आजकाल कॅन्सर्स व्हायला लागलेले आहेत. त्या कॅन्सर्समध्येही प्रेग्नन्सी अतिशय घातक असते, आई आणि बाळ दोघांसाठी घातक असते. सो काही आजारांमध्ये आईच्या जीवाला धोका होऊ शकतो, काही आजारांमध्ये बाळामध्ये व्यंग निर्माण होऊ शकतं किंवा बाळामध्ये बाळाचे इवन जीव जाऊ शकतो. अशा आजारांमध्ये मात्र आपल्याला IVF टाळावं, IVFचा मोह करू नये, अडॉप्शनचा उपाय करावा.
नमस्कार, मी डॉक्टर दीपाली आणि तुमचं स्वागत करते चर्चा तिच्या आरोग्याची या खास पॉडकास्टमध्ये.
आता प्रेग्नन्सी ही अशी गोष्ट आहे, ती काही ॲमेझॉनवरून बेबी डाउनलोड करून घेता येण्याजोगी गोष्ट नाही आहे. वैद्यकशास्त्राच्या दृष्टीने कुणामध्ये IVF गरजेचे असतात हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न. आजकाल जे खूप प्रमाण वाढलेलं आहे ते म्हणजे endometriosis.
की IVF ट्रॅपमध्ये लोक अडकतात किंवा काय, हा IVF trap म्हणजे नक्की काय?
IVF trap किंवा infertility काय कारणाने ही भीती निर्माण झाली आहे, मी का प्रेग्नन्सी राहत नाही, राहणार नाहीये आणि काय करू म्हणजे राहील? रादर ह्या भीतीमुळेच बरीचशी लोक आमच्याकडे आलेले असतात. पण ह्या भीतीचं निरसन करण्यासाठी जे अखंड चिंतन चालू होतं त्यालाच चिंता असं म्हटलं जातं. सो मनाविरुद्ध घडण्याची शक्यता किंवा तशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला जी हेल्पलेसनेस येते त्यालाच आपण स्ट्रेस म्हणतो. सो भीती, चिंता, ताण तुमच्या मनाचा ताबा घेतात ज्या वेळेला तुम्ही खूप ॲग्रेसिव्ह ट्रीटमेंटकडे जायला लागतो. हा infertility ट्रॅप आहे. जोपर्यंत तुम्ही त्या ट्रॅपमधून बाहेर पडत नाही मेंटली, तो कुठेतरी ब्रेक करायला लागतो, तोपर्यंत प्रेग्नन्सी अवघड आहे. त्यामुळे ट्रीटमेंट देताना टप्प्याटप्प्याने उपचार करावेत. आधी कमी खर्ची, कमी त्रासदायक, कमी वेळ द्यायला लागतील असे उपचार आधी करावेत, ज्याला सक्सेस रेट चांगला आहे. सगळे उपचार फेल झाले तर आहे ना IVF, कुठे पळून जाणार आहे? शेवटी IVFला जा, नाही जर झालं तर. पण युजली 80% लोक पहिल्या 2 स्टेजमध्ये जर कन्सीव्ह होत असतील पहिल्या 6-7 महिन्यात, तर मग IVF डायरेक्टला त्याला जम्प करणं is not a wise thing to do.